बातमींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र जनवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व बेल आयकन प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा आदरणीय मोठ्या मालकांनी जी संस्कृती घालून दिलेली आहे त्या पद्धतीनंच भविष्यामध्ये सुद्धा वाढदिवस होतील ते वाढदिवसाचे स्वरूप आता आदरणीय आमचे सभापती यांनी सांगितलं की आम्हाला दिलेल्या संस्कृतीप्रमाणेच आम्ही हे वाढदिवस साजरे करणार त्या ठिकाणी मग आरोग्य शिबिर असतील काही स्पर्धा असतील बैलगाडी शर्यत असतील किंवा दंत चिकित्सा असेल किंवा महिलांच्या आरोग्यासाठी जे शिबिर आहेत ते भरवलं जाणार अशा पद्धतीनं आणि गोपाळपूरला वृद्धाश्रममध्ये खाऊ अन्नदान करणं ही आमची संस्कृती आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वाढदिवस साजरा करणार लोक काय म्हणते आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही आत्ताच तुम्ही सांगितलं की ते असे म्हणतात की भविष्यामध्ये ते कधीच आमदार होणार नाहीत आमदार की ही, ही त्यांच्या काय फार हे नाही कारण छत्तीस वर्ष म्हणजे मोठे मालक पंचवीस वर्ष आमदार होते त्यांना माणसं गोळा करायची गरज नाही ब्याऐंशी ब्याऐंशी हजारानं मताने निवडून आलेले मोठे मालक होते हे परिचारक घराण्याला लोकांनी दिलेलं प्रेम आहे त्यामुळं आपलं मोठ्या पुरात पावसामध्ये आपलं रेड नये म्हणून तुम्ही दुसऱ्याला हिनवायची गरज नाही तुम्हाला ज्या जनतेनं ज्या तालुक्यानं आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलंय हो। त्या तालुक्याचा तुम्ही विचार करावा तिकडे पंढरपूर तालुक्यामधल्या जे परिचारकांनी ठरवलंय तेच आमदार झालेत म्हणजे परिचारक जे ठरवते तेच पंढरपूर तालुक्यामध्ये आमदार होते हे इतिहास आहे याआधी मी मागच्या पण जे पोटनिवडणुकीमध्ये परिचारकांनी ठरवलं होतं पोटनिवडणुकीत बी अवतळे आमदार झाले कालच्या दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीसलाही ठरवलं होतं अवतड्याला आमदार करायचं परिचार परिचारकांनी आमदार झाले आणि स्वतः मोठे मालक आम्ही ठरवलं होतं मला आमदार व्हायचंय पंचवीस वर्ष आमदार झाले त्याच्या आधी ताथे टेगरीला आमदार करायचंय त्याने आमदार करून दाखवलं हे यांची संस्कृती आहे हे काम करत असताना दुसऱ्याला कधी नावं ठेवण्याचा प्रयत्न करत नाहीत परंतु अलीकडे एक फॅशन झाली परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय माझं कुठेही नाव निघत नाही ह्यासाठी हे परिचारकांना टार्गेट केलं जात आहे आम्ही बघतोय बारसा असू द्या परिचारकांना नाव ठेवायचं वाढदिवस असू द्या परिचारकांना नाव ठेवायचं अरे तुम्ही कामाविषयी बोला तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय तुम्ही काय काम केलं त्या माढा तालुक्यासाठी माडा तालुक्यासाठी विधान भवनामध्ये प्रश्न विचारलं म्हणजे हा विकास नाही प्रश्न कोणीही विचारताय तुम्ही विकास सांगा प्रशांत परिचारक हे विजन असणारे आमदार माझे आमदार आहेत ते माझे आमदार आहेत त्यांना मोठे मालक पंचवीस वर्ष होते स्वतः हे सहा वर्ष विधान परिषदेवर आमदार होते पंढरपूर तालुक्याचा आज तुम्ही बघताय विकासा ही विकासाच्या दृष्टिकोनातून पंढरपूर शहरामध्ये कुठल्याही बोळामध्ये जावा तुम्ही कुठल्याही गल्लीमध्ये जावा कॉन्क्रीटचे रस्ते आहेत पुराचं विजन आहे हे फक्त प्रशांत मालकांचं विजन आहे आणि अशा लोकांनी ज्यांना विजनच नाही जिने आतापर्यंत कामच केलं नाही अशा लोकांनी प्रशांत मालकाला नाव ठेवणं म्हणजे स्वतःची प्रसिद्धी वाढवून घेण्यासारखं आहे आणि स्वतःची प्रसिद्धी वाढवून नगरपालिकेला कुठंतरी मला चार माणसं उभा करायला मिळावी ती जिल्हा परिषद पंढरपूर तालुका पंचायत समितीला कुठंतरी मला चार लोक ती परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय यांना लोक मिळणार नाही ते हे त्यांना पक्क माहीत आहे म्हणून ते फक्त परिचारकांना नावं ठेवतात पण आमचं मत आहे की पांढुरांग परिवाराला विरोधक फक्त विठ्ठल परिवारच होऊ शकतो हे विठ्ठल परिवारातले नाहीयेत पांडुरंग परिवाराला परिचाराला विरोधक फक्त विठ्ठल परिवार होऊ शकतोय हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे त्यामुळं हे पांडुरंग विठ्ठल परिवारात नसल्यामुळं ह्याने वागणं याय काहीतरी बोलायचं माझ्याकडं लोकांनी लक्ष वेधावं ह्यासाठी चाललेलं हे नाटक आहे ह्याच्यापेक्षा काही नाही आमचं त्यांना एकच सांगणं आहे की तुम्हाला माढा तालुक्यातल्या लोकांनी निवडून दिले तुम्ही तिकडे विकास काम करा तिकडं काय बोलायचं ते बोला ज्यांच्या विरोधात लढला त्यांचा विषय तुम्ही घेत नाही हिचं ज्यांचा काही तुमचा संबंध नाही तुमच्या विरोधात आम्ही लढलेलो नाही आमचे परिचारक लढलेले नाहीत उघडताय मग ना, परिचारकांना नावं ठेवत उठ बसताय याचा अर्थ फक्त परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय ह्यांची पोळी भाजत नाही है, ना हे सिद्ध आहे